सर्व्हिसिंग सेंटरवरून फोन आला, "It's time for servicing." लगेच मी गाडी सर्व्हिसिंगला पाठवली आणि गाडी परत आल्यावर अशी छान स्मूथ चालायला लागली की मी मनातून खुश होऊन गेले. मग गौरी गणपती जवळ आले म्हणून घराकडे स्पेशल लक्ष द्यायला सुरुवात केली. थोडीफार डागडुजी केली, इलेक्ट्रिशियनची, प्लंबिंगची रखडलेली कामं पूर्ण करून घेतली, साफसफाई झाली आणि घरसुद्धा चमकायला लागलं. मग माझ्या मनात विचार आला की असंच सर्व्हिसिंग आपण नात्यांचं पण करू शकतो का? कारण कितीतरी नाती दुरावलेली असतात, थोड्याफार कुरबुरी झालेल्या असतात आणि आपण मात्र त्याच्याकडे काही विशेष लक्ष देत नाही. होईल आपोआप सरळ असा विचार करतो. आपोआप कसं सरळ होईल? त्यांना सुद्धा प्रेमाचं, मायेचं सर्व्हिसिंग करायची गरज असेलच ना? असेलच नाही, आहेच. प्रेमाने, मायेने विचारपूस करून नात्यांचं सुद्धा सर्व्हिसिंग सहज होऊ शकेल आणि नाती पुन्हा जुळतील, चमकायला लागतील. बघा एकदा तुम्हाला पटतंय का? घर असो, गाडी असो किंवा आपलं नातं असो, सर्व्हिसिंगची गरज सगळ्यांनाच असते.